तर मी त्यांचा ऋणी आहे. तसेच जगदीशजींनी जो विचार मांडला की आपल्या बंधूला महाराष्ट्र शासनाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार मिळालेला आहे आणि त्यांचं कार्यक्षेत्र, त्यांच्या कार्याची पार्श्वभूमी फुले शाहू आंबेडकरांची विचारधारा आहे. आणि जगदीशला म्हणलं की तुम्ही सांगोल्यामध्ये आहात, मी पंढरपूरमध्ये आहात आणि मला तुम्ही अध्यक्षपद कसं काय देता? तर नाही म्हणले की मी राजकारण विरहित आणि जे चळवळीसाठी इमानदारीने काम केलेल्या लोकांना बोलवतोय आणि मला योग्य वाटतंय तुम्ही अध्यक्षता करावी. आणि अशा निर्व्यसनी, गुणी आणि चळवळीसाठी आपली नोकरी सांभाळून काम करत असणाऱ्या कार्यकर्त्याच्या या जन्मदिनाचा जो मंगल कामना करण्यासाठी आपण गेलं पाहिजे, मी त्यांना होकार दिला. आणि या कार्यक्रमासाठी इथं बसलेले सर्व टॅलेंट जे आहे, जे बुद्धिमान लोक आहेत, ही बाबासाहेबाची या चळवळीची देण आहे. कारण आपली जयकर मागाळींनी सांगितलं की वार्डामध्ये काम करत असताना, कारण इथं आंबेडकरी चळवळीचा जो झंझावात आहे तो पॅन्थरच्या माध्यमातून आला, पॅन्थर प्रणित विद्यार्थी संसदेच्या माध्यमातून आला, प्रशिकच्या माध्यमातून आला, पदवीधर संघाच्या माध्यमातून आला. इथल्या विद्रोही साहित्यिकांनी इथला विद्रोह मांडला साहित्याच्या माध्यमातून. आत्मचरित्र लिहून रडत बसले नाही तर लढण्याची दिशा कवीच्या साहित्याच्या माध्यमातून. जयकर हे मुंबईमध्ये गेले काही त्यांची बापजादीची प्रॉपर्टी होती म्हणून गेलेले नाही, जगण्यासाठीचा लढा होता. बाबासाहेबाचं समतेचं आंदोलन हे तुमच्या आणि माझ्या मान सन्मानाचं आहे. आज ही माझ्या समाजाची मुळं हे घाणेरड्या चिखलात आहेत आणि चिखलामध्येच कमळ फुलत असत. तुम्ही इथं बसलेले लोक क्रीम आहात, हे आंबेडकरी चळवळीचं देण आहे. इथं बसलेला कार्यकर्ता बाबासाहेबांनी निर्माण केलेल्या वसतिगृहामध्ये शिकलेला आहे आणि वसतिगृहामध्ये तालुक्याच्या ठिकाणी जाऊन शिक्षण घेऊन तो शासन प्रशासनामध्ये गेला. भारतीय संविधानाच्या कलम 341 नुसार, घटनेच्या 15च्या नुसार गेलेला आहे. जिथं तुम्हाला पशुवत जीवन होतं, बाबासाहेबांची पुरी हयात तुमच्या आणि माझ्या मान सन्मानासाठी स्वतःच्या पोटची चार मुलं मातीत गाडून तुम्हाला आणि मला सन्मान दिलेला आहे. मग हे मान सन्मानाचं जीवन, समतावादी आणि विषमतावादी आंदोलनाची भेदरेषा इथं आमच्या मान्यवरांनी सांगितली, ती आज राहिली आहे काय? समतावादी लोक विषमतावादाच्या वळचणीला जाऊन बसलेले आहे. आंबेडकरी चळवळ धोक्यात आहे. समता आणि विषमतेचा लढा प्रॉपर बौद्धांकडे आहे, त्याचं ज्ञान इथला साळी माळी तेली चांबुळी वंजारी कंजारी यांच्याकडे नाही. 1956ला जे लोक हजर होते ते या देशाचे मार्गदर्शक असायला पाहिजे. रामदास आठवलेंनी शरद पवाराला मार्गदर्शन करायला पाहिजे होतं, गवईनी सोनिया गांधीला करायला पाहिजे होतं. एकंदरीत आंबेडकराईट मुवमेंट मध्ये बुद्धिझमचा जो विचार आहे ते बौद्धाकडे आहे आणि बौद्ध विविध पक्षामध्ये आंबेडकरी चळवळ म्हणून ऍक्शन मध्ये आलाय. बंधूनो, हा जो लढा आहे समतेचा, हा समतेचा लढा निष्प्रभ करण्यासाठी इथं आज जर मी मला त्यांना नेता मांडलं, ते विषमतावाद्याच्या वळचणीला जाऊन बसले असतील तर तुमचं संघटन कसं बनणार? तुम्ही स्वाभिमानाची लढाई कशी लढणार? खेड्यापाड्यातलं जीवन अतिशय वाईट आहे. मी ज्या खेड्यात राहतो तिथंही वाईट परिस्थिती आहे. आरक्षणाचा विषय आहे. समतेची लढाई तुम्ही आज या कपड्यामध्ये आहे ती शासन आणि प्रशासनामध्ये रिझर्वेशनच्या माध्यमातून गेल्यामुळं तुम्ही नोकरी करत करत ही चळवळ हाकत आहात पार्ट टाइम. बुद्धिवाद्यांनी ही चळवळ लीड करायला पाहिजे होती. ही लीड पोटाचा प्रश्न असणारे लीड करत आहेत आणि त्यामुळं आमच्यामध्ये बाजारू नेतृत्व तयार होत आहे. इलेक्शन मध्ये समाज बांधवांनी नेत्याच्या पोटाचा प्रश्न सोडवला नाही म्हणून नेता विकतोय आपल्याला. ही जर तुम्हाला परिस्थिती.
स्थिती बदलायची असेल तर बुद्धीवर बाबासाहेबांनी शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा म्हणून तुम्हाला सांगितलंय. संघटन बांधायचा व्यवस्था परिवर्तनासाठी इथल्या बुद्धिवाद्यांनी प्रबळ संघटन द्यायचं आहे आणि हे प्रबळ संघटन फुले शाहू आंबेडकरांच्या संस्कारामध्ये विकसित झालेला कार्यकर्ता व्यवस्थेला धक्का देईल. तुम्ही गाड्या बंगल्या बांधल्याबद्दल दुमत नाही, ते बाय प्रोडक्ट आहे. साखर कारखाना साखर निर्मितीसाठी टाकतो, दारू निर्मितीसाठी नाही टाकत. साखर बनत असताना दारू तयार होते, हा परिणाम आहे. तुम्ही प्रबळ संघटन दिल्यानंतर या देशातील समस्या तुमच्या गाडी बंगला टीव्ही तुमच्याकडे येणार आहे. आज चळवळीला लीड करणारा समाज त्याच्यात हत्या होत आहे, त्याच्यावरच बलात्कार होत आहे. समाजामध्ये ही असलेली अवस्था आता तुम्हाला स्वयंदीप आत्मदीप भव हितल्या शिकले. मला काळजी कशाची आहे? मला एक काळजी लागून राहिलेली आहे. आम्ही पंढरपुरातले सर्व लोक बसत असतो आणि महाराष्ट्राला लीड करण्याचे कार्यकर्ते आम्ही तयार करतोय. काय काळजी कशाची लागली? डिजिटल इंडिया तयार झाला, सोशल मीडिया फेसबुक आलेला आहे. आज जे आम्ही जयंतीला आमचे नवखे कार्यकर्ते जे तयार झालेले आहेत ते प्रबोधनाचे कार्यक्रम राबवताना दिसत नाहीत राजेंद्रजी, ते डीजेच्या तालावर नाचताना दिसत आहेत. आम्ही गेली 35 वर्ष रस्त्यावर आहोत. हा विचार नवीन पोरांना आम्ही संस्कारी जर नाही शिकलो तर ही चळवळ 100% नष्ट होते. बाबासाहेबांनी काय सांगितलं होतं? आपण सांगणं, पुस्तक वाचणं, वाचन संस्कृती बंद झाली. जयंतीच्या निमित्तानं व्याख्यानं बंद झाली, जयंतीच्या निमित्तानं गायन स्पर्धा बंद झाल्या, जलसे बंद झाले आणि जे साहित्यिक आज तयार होत आहे ते बाजार तयार होत आहे आणि स्वतःच पोटाचं खळग भरण्यासाठी विद्रोही चळवळीला मारक असं साहित्य लिहिताना दिसत आहे. म्हणून कालच्या आम्ही विधानसभेला आणि लोकसभेला पाहिलं, आमचे साहित्यिक आंबेडकर मुवमेंटच्या स्वाभिमानावर काँग्रेसी माइंडेड असतील, बीजेपी माइंडेड असतील, विविध अशा धर्मनिरपेक्ष समजणाऱ्या साहित्यिकांनी स्वाभिमानी बाण्याला जखम करताना दिसतात. बंधूनो, ही जी स्वाभिमानाची चळवळ आपलं झोपडं बांधून करावं लागेल. बिगर झोपड्याच्या दुसऱ्याच्या वळचणीला जाऊन ही समस्या मिटणार नाही. जर मला मी चळवळ चालवत असताना माझ्या मुलाला मी चळवळ जर नाही शिकवली तर माझं पोरग चार भिंतीतलं शिक्षण घेतंय आणि ते मोठे अमेरिकेला जातंय किंवा बाहेर जातंय आणि संविधान विरोधी वर्तन व्यवहार करताना दिसतंय. कारण बाबासाहेबांच्या संविधानानुसार भारतीय संविधानामध्ये सुप्रीम कोर्टाचा काल परवा 1 ऑगस्टला निर्णय आला आणि ह्याच्यामध्ये भूषण गवईचं जजमेंट, किती पानाचं जजमेंट आहे बंधूनो, 281 पानाचं जजमेंट दिलं. आणि त्या जजमेंटमध्ये हे न्यायाधीश आहे Dhananjay Chandrachud, Manoj Mishra, BR Gavai, Vikram Nath, Bela Trivedi, Pankaj Mittal आणि सतीश चंद्र मिश्रा या 7 न्यायाधीशामध्ये 1 विरुद्ध 6 क्लासिफिकेशनचा डिसिजन झाला आणि क्रिमिनलचा डिसिजन झालाय बंधूनो. 341 कलम या कलमाच्या विसंगत असा हा डिसिजन आहे आणि याचं रिव्ह्यू पिटिशन सुद्धा या ब्राह्मणी व्यवस्थेच्या संस्कारामध्ये, या प्रतिगामी जातीवाद्याच्या संस्कारात वाढलेले संघ परिवाराचे लोक ज्युडिशियल मध्ये आहे. हा लढा लढणार आहे कसा, तर ह्याला मार्ग आहे, एकच आहे. तुम्ही म्हणा तुमच्याकडे एक खासदार नाही, तुमच्याकडे एक आमदार नाही, ही लढाई जिंकता येते. बाबासाहेबांनी सांगितलंय इथल्या मासला तुम्हाला हलवावं लागेल, इथल्या संसदेला घेराव घालावा लागेल, इथल्या विधानसभेला घेराव लागेल. कारण का तुमची उद्या भविष्याची जी लढाई लढायची आहे त्यांच्या मान आणि सन्मानाची लढाई आहे. ही लढाई मुंबईमध्ये हे व्यक्तिगत पातळीवर लढत आहे, हे व्यक्तिगत पातळीवर धम्म परिषद आयोजित करणार आहे. अहो हे फुलं आहेत, या फुलाची माळ काय बनवायची, गजरा बनवायचा का गुच्छ बनवायचा का हार बनवायची, ही कला ती माळ्याकडे आहे. या देशातील भारतीय संविधानाला जर का या देशामध्ये 75वे उद्या अमृत महोत्सव होतोय भारतीय संविधानाचा, 25 साली भारतीय संविधानावर तुमचं लक्ष विचलित करण्यासाठी परभणीमध्ये कांड घडतं आणि प्रशासन प्रशासनाला हाताशी धरून घडतं. म्हणून बंधूनो, तुम्हाला अतिशय काळजीपूर्वक तुम्हाला पाऊल उचलावं लागेल. आज कुठे धर्मनिरपेक्षवादी या देशातील काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, बीजेपी असेल, चकाप असेल, आज परभणीच्या विषयावर कीप इन भारतीय संविधानाला तुम्ही खूप मोठा इश्यू करून राजकारणामध्ये या समाज बांधवाची मताची लूट केली जाते, परंतु प्रत्यक्षात 4.75 वर्ष ते अबसेंट असतात. मग अशी एक जणांनी सांगितलं, जंतर मंतर मध्ये संविधान, बापूसाहेबांनी सांगितलं संविधान जाळलं जातं. कुठे गेला धर्मनिरपेक्ष पक्ष? ते काम करताना दिसत नाही. म्हणून दुसऱ्याच्या महालात जायचं तुम्ही प्रतिज्ञा करून घेतलं पाहिजे. आणि माझी राजकीय पार्टी जे अस्तित्वात आहे नसेल तर मला या विचारधारेला चालावं लागेल. स्वायत्त बळामध्ये स्वाभिमानी सामर्थ्य असतं बंधूनो. या वेळेला आम्ही बरीचशी समीकरणं बिघडवलेली आहेत. कारण का, माझ्याकडे तिकीट वाटप करणारी पार्टी 75 वर्षामध्ये निर्माण झाली नाही. आंबेडकरी जनाधार इथल्या नेत्याला चार्जिंग करतोय, नेता जनतेला नाही चार्जिंग करत बंधूनो. परभणीचं घडलेली घटना कुठल्या नेत्याने आदेश दिलेला नाही. जयंती राजेंद्र खरातांनी साजरी करावी म्हणून कुठल्या नेत्याने आदेश दिलेला नाही. तर ही स्वप्रेरणा आहे, कारण इथला बुद्धिस्ट जन्मताच भारतीय संविधानाला धरून जन्मतो आणि त्या भारतीय संविधानाचं नियमन संचलन करताना आहे. म्हणून इथल्या बौद्धांनी इथला साळी माळी तेली तांबोळी असेल, इथला मातंग असेल, इथला कजारभाट असेल, इथला मसनजोगी असेल, इथले भटके असतील, या सगळ्यांनी बौद्धांबरोबर यायचं आहे. आणि मच्छिंद्र भोसलेंनी बौद्धाच्या संस्कारात वाढल्यानंतर त्या समाजाला लीड करायचा आहे, त्याला संस्कारित करायचं आहे. त्यांनी तिथे जयंती घ्यायची आहे आणि आम्हाला पाहुणे कलाकार म्हणून बोलवायचं आहे. धनगरांनी धनगर गल्लीमध्ये जयंती साजरी करायची आणि आंबेडकरवाद्यांना बोलवायचं. पुरोगामी असं ठरत नाही. पुरोगामी कोण कोण मला सांगा. महाराष्ट्रातल्या कुठल्या पक्षाने, काँग्रेसने कधी जयंती साजरी केली का? राष्ट्रवादीने कधी जयंती साजरी केली का? आणि जयंती हे प्रबोधनाचं साधन आहे बंधूनो. म्हणून या देशामध्ये तुमचा राजकीय पक्ष आज तरी अस्तित्वात नाही आणि जे आहे, कारण बाबासाहेबांचं आंदोलन जात संपवायला निघालेलं आंदोलन आहे. आणि म्हणून तुम्हाला इथल्या आया बहिणींना आपल्याला सगळ्यांना हा संस्कार घ्यावा लागेल. या निमित्तानं मी एवढंच सांगेन, जयकर असतील किंवा आमचा जगदीश असेल, ह्यांच्यामध्ये जय आहे आणि ह्यांच्यामध्ये जग आहे. आणि जग बदलाचा, जग बदलणारा बाप पोवाड आपण वाचतोय. हे जग बदलायला निघाले हे जयकर, असे दोन बंधू आहेत आणि या बंधूचा मान सन्मान. मग या कामामध्ये तुमची अदृश्य हात आहे, तुमची पत्नी आणि तुमची मुलं. आज नवीन मुलांना पाहिलं तर लग्न झाल्यानंतर मी कोर्टामध्ये गेली 35 वर्षे काम करतोय. 2 वर्षातच त्यांचं प्रॉब्लेम तयार होतात. हा जो संस्कार आहे, हे चळवळीचं काम त्यांच्या पत्नीमुळे करू शकता आणि पत्नीने सर्व सुखाची राख रांगोळी केलेली आहे, म्हणून ते आज ह्यांच्या सन्मानाला पात्र झालेले आहे. मी चळवळीत काम करतो, माझ्या बायकोच्या सगळ्या सुखाची राख रांगोळी मी केलेली असते, कारण तिला पाहिजे त्यावेळेला मी देऊ शकलो नाही. मग मी बायकोला सांगत असतो, अगं रमाईने सगळा त्याग केल्या, बॅरिस्टरची बायको गौऱ्या थापत होती, ही माझ्यासाठी प्रेरणा स्रोत आहे. म्हणून 6 डिसेंबर असेल किंवा उद्या 1 जानेवारीचा दिवस असेल, हे प्रेरणा दिवस आहे. आमची जी दीक्षाभूमी असेल आणि आमची चैत्यभूमी आहे, ही आमची प्रेरणास्थळ आहे. निळा झेंडा असेल, अशोक चक्रांकित तिरंगा असेल, हे सर्व आम्हाला संविधान संमत आहे. मग संविधानाची, भारतीय संविधान ही तुमची कायदेशीर आचारसंहिता आहे आणि बुद्ध आणि त्याचा धम्म ही तुमची सामाजिक आचारसंहिता आहे. आमचं राजकारण हे धम्माधिष्ठित असलं पाहिजे, आमचं समाजकारण धम्माधिष्ठित असलं पाहिजे, आमचं अर्थकारण धम्माधिष्ठित असलं पाहिजे. आम्ही धम्म बाजूला काढल्यामुळं विविध जातीचे लोक आमच्यापर्यंत आले आणि निघून गेले. धड ते समाजात पण काम केलं नाही आणि ते कुठंच नाही, ते घरात बसलेले आहेत. आता आमचा प्रोग्राम चालू आहे, जे रिटायर झालेले लोक आहेत त्यांना घराबाहेर काढायचं आहे. ब्रोकन बँडला एका बाजूला उघडी नागडी माणसं होती, अन्नाचा कुठंच पत्ता नव्हता. अशा ब्रोकन बँडला बाबासाहेबांनी संघटित करून तुमच्या आणि माझ्या मान सन्मानाची लढाई लढून तुम्हाला हे दिवस आणलेले आहेत. आता पुन्हा मासमध्ये तुम्हाला मला जावं लागेल. या निमित्तानं आपण बसूया. आणि जे आमच्या गडहेरी साहेबांनी सांगितलं की आपण सुटे एलिमेंट वैयक्तिक वाद आहोत. हे घड्याळ बनवायचं असेल, या घड्याळाचा एक पार्ट जर चावी बाजूला काढली तर ह्याला शून्य किंमत आहे, पण या घड्याळात आली तर ह्याची 1000-1500 किंमत होते. सुट्या एलिमेंटला आपण हे करण्याचं काम ही काळाची गरज आहे. आणि आपल्याला जी जी समाज मंदिर आहे तिथं धम्माची शिबिर आपल्याला भरावं लागतील. आणि धम्माचं जे रिटायर लोक आहेत त्यांना तो सिलेबस आम्ही तयार केलेला आहे, तो सिलेबस दिला जाईल. दर रविवारी मुस्लिम मशिदीत जातो, ख्रिश्चन चर्च मध्ये जातो. आम्ही कुठं जातोय? आम्ही कुठंच जात नाही. आम्ही त्या धम्म, आमचं विहार आहे ते समाज मंदिर, आणि त्या समाज मंदिरामध्ये आम्ही गेलं पाहिजे. आमचं बसणं उठणं झालं पाहिजे. विविध चळवळीमध्ये शत्रुपक्ष, आम्ही कशाला शरण गेलो नाही, आम्ही संघाला शरण गेलो नाही, आम्ही विचाराला फक्त धम्माला शरण जाऊन उपयोग नाही. तर ही धम्माची संघ शक्ती एकत्र आली पाहिजे. आणि आम्ही सर्व जर संघटित झालो तर शत्रू, शेवटचा मुद्दा सांगेन, शत्रू विषारी कोबरा नागासारखा आहे. शत्रू विषारी कोबरा नागासारखा आहे. तुम्हाला काय करायचं आहे, मला काय करायचं आहे? तर शिक्षक जसा विद्यार्थ्याला तो इतिहास विषय जसा समजून सांगतो, परीक्षा तो विद्यार्थी देतो, रिझल्ट त्या संस्थेचा लागतो. चळवळीतल्या कार्यकर्त्याला काय करायचं आहे? शत्रूला, या कोबरा रूपी नागाला जखमी करायचं. आणि एकदा जखम झाली, रक्त निघाले का मुंगी रूपी समाज कधीच त्याला जिवंत ठेवत नाही. मुंग्या लागल्या का कोबरा नाग सुद्धा संपतो. हे प्रॅक्टिकल आहे. म्हणून तुम्हाला.